नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. Mumbai मध्ये ज्या दोन सभा झाल्या त्याच्यावरती एक व्हिडिओ आम्ही काल केला आणि आज हा दुसरा करतो आहे. उद्धव ठाकरेंनी जे कमावलं गमावलं ते नेमकं राज ठाकरेंनी कमावलं असं म्हणायची पाळी आहे. म्हणजे अगदी एक साधी गोष्ट आहे की सुरुवातीचं जे संबोधन होतं, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो असं माननीय बाळासाहेब म्हणायचे आणि अपेक्षेप्रमाणे तथाकथित स्वतः आपण बाटलेले कसे महान सेक्युलर आहोत या नावाखाली म्हणून उद्धव ठाकरे यांनी ते संबोधन वापरलंच नाही, माझ्या देशप्रिय बंधूंनो आणि भगिनींनो वगैरे वगैरे. पण राज ठाकरेंनी मात्र ही संधी घेतली आणि मोदींच्या समोर ते संबोधन वापरलं. दुसरं एक मला ज्या गोष्टीसाठी राज ठाकरेंचं त्यांना धन्यवाद द्यायचे किंवा त्यांनी ती संधी कमावली असं म्हणेन मी, एरवी राज ठाकरे हे महाराष्ट्रापुरतंच काहीतरी बोलतायत, उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या मजुरांच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत, अशी जी एक प्रतिमा तयार झालेली होती कालच्या भाषणात महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये त्यांनी काही मागण्या मान्य मोदींच्या समोर ठेवल्या ते ठीक आहे, मराठीला राजभाषेचा दर्जा असो किंवा Mumbai गोवा हा जो हायवे आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याच्या अडचणी असो, हे आपण समजू शकतो. शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, ती एक कितीतरी दिवसापासूनची मागणी आहे. त्याच्यानंतर महाराजांचे गडकोट किल्ले सगळे चांगले आहेत, हे ठीक आहे, आपण समजू शकतो मराठी म्हणून आणि महाराष्ट्रीयन म्हणून. पण त्याहीपेक्षा हा जो महत्त्वाचा मुद्दा होता की जे संबोधन बाळासाहेब ठाकरे वापरत होते आणि त्याच्यामुळे त्यांनी एक जे व्यापक म्हणजे आपलं Mumbai मराठी हे सोडून जे एक व्यापक त्यांच्या नेतृत्वाला स्वरूप प्राप्त झालं होतं ते त्या संबोधनामध्ये होतं, जे उद्धव ठाकरेंनी गमावलं आणि राज ठाकरेंनी कमावलं. दुसरी एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की ते जो मुद्दा मोदींनी उपस्थित केलेला होता नंतर पुढे त्यांच्या भाषणात आवर्जून, त्याची एका अर्थाने पार्श्वभूमी राज ठाकरेंनी तयार करून दिली आणि ती म्हणजे आर्थिक विकास ही फार मोठी गोष्ट आहे, Mumbai साठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. Mumbai ही देशाच्या बाकीच्या सगळ्या राजकारणाच्या हातात हात घालून चालणारी आहे. Mumbai चं नेतृत्व हे Mumbai पुरतं, मराठी महाराष्ट्रापुरतं न राहता अखिल भारतीय होऊ शकतं, हे जे काही सूचन होतं त्यांनी एक उल्लेख असा केला होता राज ठाकरेंनी, मला तो फार महत्त्वाचा वाटतो आणि तो बऱ्याचदा लक्षात येत नाही. शिवाजी महाराजांच्या नंतर, त्यांच्या देहांताच्या नंतर उत्तर म्हणजे मराठीशाही आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये एक असा मोठा कालखंड आहे की या सगळ्या मराठीशाहीनं जवळपास सव्वाशे वर्ष भारताच्या बहुतांश भूभागावर त्यांचं वर्चस्व होतं आणि हे तुम्ही अभ्यासक्रमातून शिकवायला पाहिजे. खरं तर राज ठाकरेंना वेळ कमी असेल म्हणून म्हणा किंवा कुठल्याही कारणानं म्हणून म्हणा की त्यांनी फक्त इतिहासाचा संदर्भ देऊन मराठी माणूस हा संपूर्ण देशावरती वर्चस्व कसं गाजवू शकतो, त्याचं वर्चस्व कसं होतं हे सांगितलं. पण खरं तर मला पुढचा मुद्दा मांडायचा आहे त्या निमित्तानं. नंतर मोदींचं भाषण, त्याच्यामध्ये त्यांनी Mumbai आणि आर्थिक विकासाचा जो मुद्दा घेतला आणि इकडे राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने मराठी माणसांनी संपूर्ण देशावरती सव्वाशे वर्ष वर्चस्व कसं गाजवलं सांगितलं होतं, तीन म्हणजे न नजीकच्या काळातले नेते आपण असं म्हणूयात. भारतीय जनता पक्षाची स्थापना ज्या Mumbai शहरामध्ये झाली त्या शहरामध्ये मोदींचं हे भाषण होत होतं, त्या शिवाजी पार्कवरती होत होतं. या ठिकाणचं पहिलं नेतृत्व ज्यांनी मराठीपणाच्या सीमा तोडल्या आणि ते व्यापक असं बनलं, ते नेतृत्व म्हणजे भारतीय जनता पक्षातलं प्रमोद महाजनसारखं नेतृत्व, की ज्यांनी ते अतिशय केंद्राच्या पातळीवरती अतिशय निकट असे ते गेलेले होते. म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष महाराष्ट्राची अस्मिता, मराठी माणसाची अस्मिता कुठेही पायदळी न तुडवता उलट त्याचा सन्मान करूनच शिवसेनेसारख्या प्रादेशिक म्हणून गेलेल्या प पक्षाला हिणवलं जात होतं, पण त्यांना बरोबर घेऊन हिंदुत्वाच्या जोडीलाच Mumbai चा आणि बाकीच्या विकासाचा मुद्दा घेऊन पुढे गेलेलं नेतृत्व म्हणून मी त्यांचा उल्लेख करतो. त्याच्या नेमकं उलट यशवंतरावांना ती संधी होती, पण संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्राची बाजू घ्यायच्या ऐवजी यशवंतराव चव्हाणांनी नेहरूंची बाजू घेतलेली होती. Mumbai, मराठी माणूस, मराठी माणसाचं पुढं जाणं आणि ते चालू असताना परत एकदा आपण देशाच्या पातळीवरती उभं राहणं, हे जसं ज्या पद्धतीने नजीकच्या काळामध्ये प्रमोद महाजन, त्यांच्यानंतर दुसरं जे नेतृत्व तयार झालेलं होतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. फडणवीसांनी ज्या पद्धतीने Mumbai चं राजकारण करत असताना आपण देशाचं पण राजकारण करू शकतो, आपण देशाच्या राजकारणामध्ये काही ना काहीतरी सहभाग भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरती दाखवून आपला प्रस्थापित करू शकतो. तुमच्यापैकी काही जणांना माहीत नसेल तर आवर्जून सांगतो, हैदराबादच्या आत्ताच्या निवड तेलंगणाच्या निवडणुकीची पार्श्वभूमी ही त्या ठिकाणची झालेल्या महानगरपालिकेची निवडणूक आहे. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी सतरा सप्टेंबरच्या झेंडावंदनाचा काय विषय लावून धरला होता आणि तो विषय इतका मोठा झाला की आता सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन हे मराठवाड्यापुरतं किंवा तेलंगणा राज्यापुरतं किंवा मा कर्नाटकातले तीन जिल्हे बिदर बिदर रायचूर आणि गुलबर्गा इतक्यापुरतं मर्यादित न त्रास संप न राहता संपूर्ण देशामध्ये सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन आता ह्या वर्षीपासून होणार आहे. आणि याचं फार मोठं श्रेय देवेंद्र फडणवीसांना आहे की त्यांनी हैदराबादमध्ये तो मुद्दा लावून धरला होता आणि हैदराबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला अठ्ठेचाळीस इतक्या जागा एम आय एमच्यापेक्षा पण जास्त निवडून आणून दाखवलेल्या होत्या. म्हणजे प्रमोद महाजनांच्या नंतर देवेंद्र फडणवीसांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माणूस आणि महाराष्ट्रीयन असताना सुद्धा आपण देशाच्या पातळीवरती त्याच्यापेक्षा आधीचं जे एक नेतृत्व आहे आणि ते खरं तर फार मोठं चांगलं उदाहरण आहे, ज्यांना आपण विकास पुरुष असं म्हटलं जातं, ते नितीन गडकरी, ज्यांनी आपण मराठी आहोत मराठी आहोत महाराष्ट्रीयन आहोत तरी ते भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद त्यांना लाभलं, त्यांनी ते सक्षमपणे निभवून दाखवलं. आणि त्याच्याही पुढचा मुद्दा म्हणजे जेव्हा त्यांना रस्ते त्यांना गड रोडकरी का म्हणून असं गमतीनं बाळासाहेब ठाकरे तेव्हा म्हणाले होते युती शासनाच्या चौऱ्याण्णव ते नव्याण्णव या कालखंडामध्ये. त्यांनी देशभरामध्ये ज्या पद्धतीने रस्त्यांचं आणि संरचनांचं जाळं उभा करून दाखवलं आणि एक मराठी माणूस देशाच्या पातळीवर त्याची स्वीकारार्हता वाढवू कशी शकते हे सिद्ध करून दाखवलं. राज ठाकरेंनी आता ह्या सभेमध्ये ज्या पद्धतीने मोदींच्या समोर त्यांना जी संधी प्राप्त झालेली होती त्याचा एक खरं तर दुसरं एक मला आक्षेप आहे राज ठाकरेमध्ये छोटासा असा नोंदवायचा आहे की उत्स्फूर्तपणे भाषण करण्यासाठी ते प्रसिद्ध असताना सुद्धा त्यांना समोर कागद लागत होता, जेव्हा की त्यांच्यापेक्षा मोठे असलेले मोदी कुठलाही कागद समोर न घेता अस्खलितपणे जेव्हा बोलत होते. आणि अजून एक सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे सगळं भाषण संपत असताना त्यांनी सहाच्या सहा उमेदवार त्यांच्या मतदारसंघाच्या नावासगट, आजही ते Mumbai उत्तर, Mumbai मध्य, Mumbai पश्चिम अशी जी नावं आहेत ना त्याचा घोळ होतो, पण मोदींनी सहाच्या सहा उमेदवारांची नावं घेत असताना त्यांच्या मतदारसंघाची नावंसुद्धा फार अचूक पद्धतीनं घेतलेली होती. राज ठाकरेंना ही संधी होती की त्यांनी ते भाषण उत्स्फूर्तपणे वाचावं, पण त्यांनी समोर कागदावरती काही मुद्दे आणलेले दिसत होते आणि ते वाचत होते. पण ठीक आहे, त्यांना ते मोदींच्या समोर मांडायचं होतं. जो आम्हाला महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करायचा आहे की Mumbai वेगळी आहे, Mumbai गुजरात्यांच्या विरुद्ध कशी आहे, Mumbai दक्षिण भारताच्या बजाव पुंगी हटाव लुंगी अशी शिवसेनेची घोषणा होती. उत्तर भारताच्या विरोधात, गुजरात्यांच्या विरोधामध्ये, त्याच्यानंतर दक्षिणात्यांच्या विरोधामध्ये ही एक प्रतिमा शिवसेनेची तयार झालेली होती आणि शिवसेनेचं नेतृत्व तसं झालेलं होतं. बाळासाहेबांनी पहिल्यांदा हिंदुत्व हा मुद्दा घेऊन ज्या पद्धतीने एक व्यापक असा अर्थ शिवसेनेच्या राजकारणाला दिला होता, दुर्दैवाने ते उद्धव ठाकरेंना ओळखता नाही आला. उद्धव ठाकरेंनी ती संधी गमावली. मोदी सरकारमध्ये असलेले त्यांचे मंत्री दोन हजार अठरामध्ये बाहेर पडले कारण नसताना त्या अविश्वास ठरावाच्या वेळेस आणीबाणीचा प्रसंग असताना त्यांनी मोदीची साथ दिली नाही. त्यांनी ज्या पद्धतीचं एक संकुचित राजकारण केलं आणि नंतर आता तर सुरत कशी लुटली आणि त्याचा सूड उगायला ही Mumbai कशी लुटायला आलेत असे मुद्दे उपस्थित केले. ह्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत सैनिक म्हणून देवेंद्र फडणवीस काय भाषण करतात आपण समजू शकतो, पण ज्या पद्धतीने ही एक संधी राज ठाकरेंना, फक्त राज ठाकरेंनाच नाही, मी ते एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये पण म्हणेल, अजितदादा, एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ज्या पद्धतीनं राष्ट्रीय नेतृत्वाच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे, मराठी म्हणून आपली अस्मिता जपत असताना, महाराष्ट्रीयन म्हणून आपण असतानाच ह्याच्या जोडीला आपण देशाच्या नेतृत्वाच्या बरोबर कसं राहिलं पाहिजे, हा जो एक संदेश सर्वसामान्यपणे त्यांच्या मतदाराला दिला दिला आणि विशेष म्हणजे तो Mumbai च्या मतदाराला दिला.
महाराष्ट्रातला इतर मतदार आणि Mumbai चा मतदार याच्यामध्ये फरक आहे की Mumbai ही मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही आवर्जून तो उल्लेख केला होता, हे कष्टकऱ्यांचं शहर आहे, हे काम करणाऱ्यांचं शहर आहे. या ठिकाणी संपत्तीचं निर्माण केलं जातं, या ठिकाणी हे जागतिक उलाढालीचं आर्थिक उलाढालीचं केंद्र आहे. त्यामुळे त्याला प्रतिसाद सगळ्यांनी द्यायला पाहिजे, मग तो पक्ष कुठलाही असो. आज पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या प्रमुख जे तीन चार पक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रवादीचेही प्रतिनिधी त्या अर्थाने अजित पवारांच्या रूपाने आपण बघू शकतो, शिवसेना ही आपण एका अर्थाने राज ठाकरे आणि दुसरीकडून एकनाथ शिंदे, आता भले जरी मनसेत नंतर वेगळे झाले असले तरी ते त्या रूपानं बघू शकतो. आणि भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातलं नेतृत्व, एरवी कुठलंही राष्ट्रीय नेतृत्व त्यांच्या प्रादेशिक नेतृत्वाला दुय्यम समजतं. आज तसं न करता महाराष्ट्रातलं नेतृत्व पण कसं मोठं आहे हे देवेंद्र फडणवीसच्या रूपानं समोर आलं. मोदींच्या ह्या सभेमध्ये केवळ राज ठाकरेंनीच कमावलं असं नाही, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी कमावलं. आणि तिकडे महाविकास आघाडीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी मात्र गमावलं, असं चित्र समोर येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.